नमस्कार, मी Sanjay Ramchandra Javanjal, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर.
नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण दैनंदिन जीवन आणि विज्ञान या मालिकेमधील अन्न बिघाडते म्हणजे काय होतं या प्रश्नाची चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, प्रश्न असा आहे, अन्न बिघाडते म्हणजे काय होतं? तर विद्यार्थी मित्रो, आपण पाहतो की कधी कधी आपल्या घरामधले भाजी ही सकाळी केलेली भाजी ही संध्याकाळी खाण्यायोग्य नसते. मग काय होतं? तर असे प्रसंग सर्वसाधारणपणे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला अधिक जाणवू लागतात. त्याचबरोबर दूध आणि दूधयुक्त पदार्थ हे लवकर खराब होतात, याची माहिती आपल्याला आहेच. तर असं का होतं? अन्न बिघाडतं म्हणजे काय होतं? तर अन्नामध्ये अवांछनीय बदल होऊन ते खाण्यासाठी अयोग्य ठरणं यालाच अन्न बिघाड असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रो, अन्नामध्ये अवांछनीय बदल होऊन ते खाण्यासाठी लायक नसणं, अयोग्य असणं यालाच अन्न बिघाड असं म्हणतात. तर अन्नामध्ये काही बदल होतात आणि ते अन्न खाण्यालायक नसणं म्हणजेच अन्न बिघाड होय. तर विद्यार्थी मित्र, हे अन्न बिघाडाची अनेक कारणं आहेत. कोणकोणती कारणं आहेत? तर विद्यार्थी मित्रो, या अन्नामध्ये सूक्ष्म जंतूची वाढ होते, त्याचबरोबर रासायनिक प्रक्रिया होते, रासायनिक अभिक्रिया, त्याचबरोबर विकरांची वाढ ही महत्त्वाची कारणं आहेत. तर विद्यार्थी मित्रो, अन्न बिघाडाची काय कारणं आहेत? तर अन्नामध्ये सूक्ष्म जीवा जंतूची वाढ, रासायनिक प्रक्रिया, रासायनिक अभिक्रिया आणि विकर ही महत्त्वाची कारणं आहेत. जेव्हा आंबट पदार्थ आपण बिनकलईच्या तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये ठेवतो त्यावेळी त्या भांड्याची अन्नातील आम्लाची क्रिया होते आणि यालाच कळकण्याची क्रिया असं म्हणतो. विशेषतः आपण म्हणतो ताक कळकलं, तर ताक जेव्हा आपण तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये ठेवतो त्यावेळी त्या पितळेच्या किंवा तांब्याच्या भांड्यातील क्षाराशी आणि ताकातील आम्लाची अभिक्रिया होते आणि तिथं वेगळा पदार्थ तयार होतो, म्हणजेच ताक कळकलं म्हणतो. आणि अशा कळकलेल्या पदार्थाला एक विशिष्ट प्रकारचा वास आणि चव येते, म्हणजेच अन्न बिघाडतं.
त्याचबरोबर या अन्नाचा रंगसुद्धा बदलतो. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये ज्यावेळी एखादा अन्नपदार्थ ठेवतो त्यावेळी त्या अन्नातील आम्लाची आणि तांब्या पितळेतील तांब्या पितळेच्या क्षाराशी अभिक्रिया होते आणि तिथं एक वेगळा प्रकारचा पदार्थ तयार होतो आणि पदार्थ तयार झाल्यामुळं त्या अन्नाचा स्वाद, रंग बदलतो. यालाच आपण अन्न बिघाडले असं म्हणतो. कारण या धातूचे क्षार त्या ठिकाणी तयार होतात आणि अन्न हे बिघाडलं म्हणजे त्या ठिकाणी अन्न बिघाडल्यामुळं त्याचा रंग, स्वाद हा बदलतो आणि असे अन्न पदार्थ हे खाण्यायोग्य राहत नाही. त्यामुळं विद्यार्थी मित्रो, असे अन्नपदार्थ जर आपल्या पोटात गेल्यास पोटाच्या व्याधी निर्माण होतात. उलट्या, मळमळ, पोट दुखणे अशा प्रकारच्या पोटाचे विकार निर्माण होतात. त्याचबरोबर त्या अन्नामध्ये दुर्गंधी येणारा पदार्थ तयार होतो. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत असेल की आपल्या घरामध्ये जेव्हा आपण खोबरे किंवा शेंगदाणे आणतो आणि ते बराच काळ आपण जर घरामध्ये झाकून ठेवले तर त्याच्यावर बुरशीजन्य पदार्थ वाढतो. त्या खोबऱ्याची, शेंगदाण्याची चव ही बदलते, म्हणजेच ते खाण्यायोग्य राहत नाही, खवट होतात, हेही माहीत आहे. त्याचप्रमाणे मांस बरेच तास बाहेर राहिल्यास त्यास लॅक्टिक ॲसिड त्यामध्ये तयार होतं आणि ते सुद्धा खाण्यायोग्य आपल्या राहत नाही. तर विद्यार्थी मित्रो, मांस जेव्हा आपण बराच काळ बाहेर ठेवल्यास त्यामध्ये लॅक्टिक ॲसिड तयार होतं आणि ते सुद्धा खाण्यायोग्य राहत नाही. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रो, सूक्ष्म जंतूच्या क्रियेमुळं अन्न त्यामध्ये बिघाडतं. अन्नामध्ये अनेक प्रकारचे बुरशी, जीवाणू, किण्व यांची वाढ होते आणि ते अन्नाचा नाश करतात. त्यामुळं आपल्याला अपाय होतो. विशेषतः दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे लवकर खराब होतात, विशेषतः उन्हाळ्यामध्ये लवकर खराब होतात, कारण हवेमध्ये सूक्ष्म जंतूची उन्हाळ्यामध्ये अधिक मोठ्या प्रमाणावर वाढ होते आणि सूक्ष्म जीव त्या दुधामध्ये प्रवेश करतात आणि दूध हे नासलं जातं. आणि असे अन्नपदार्थ आपल्या पोटात गेल्यास पोटाचे विकार निर्माण होतात. पोट दुखणे, मळमळणे, उलट्या होणे अशा प्रकारच्या व्याधी निर्माण होतात. तर यासाठी अन्नाचे परीक्षण करणं हे गरजेचं आहे. म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये लवकर दूध होतं, खराब होतं म्हणून आपण वारंवार दूध गरम करतो, कारण दूध गरम केल्यानं या अन्नातील सूक्ष्म जंतू हे नष्ट होतात किंवा अन्न जास्त काळ टिकावं म्हणून फ्रीजमध्ये ठेवतो, कारण चार डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान त्या ठिकाणी असतं. चार डिग्री सेल्सिअस आसपास त्या तापमान मेंटेन केलेलं असतं, त्यामुळे त्या ठिकाणी सूक्ष्म जंतूची वाढ ही मोठ्या प्रमाणावर होत नाही. त्यामुळं असे अन्न का असे अन्नपदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवतो, ते टिकतात. तर विद्यार्थी मित्रो, अन्न बिघाड म्हणजेच काय, तर अन्नामध्ये अवांछनीय बदल होऊन ते अन्न खाण्यालायक नसणं म्हणजेच अन्न बिघाड होय. अन्न बिघाडाची मुख्य कारणं अन्नामध्ये सूक्ष्म जंतूची वाढ, रासायनिक प्रक्रिया, रासायनिक अभिक्रिया आणि विकर ही त्यातील महत्त्वाची कारणं आहेत. असे अन्नपदार्थ पोटात गेल्यास पोटाचे विकार आपल्याला निर्माण होतात. उलटी, मळमळ, जळजळ अशा प्रकारच्या व्याधी या निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून असे अन्नपदार्थ खाण्यायोग्य लायक नसतात. धन्यवाद.